भारतीय सैन्याने पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की देशाच्या सुरक्षेवर कुणीही डोळा टाकला तर उत्तर निर्णायक असतं. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत 7 मेच्या रात्री भारतीय हवाई दल आणि सैन्याच्या संयुक्त कारवाईत पाकिस्तान आणि पाक व्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांचा नाश करण्यात आला असून जैश, लष्कर आणि हिजबुल मुजाहिद्दीन सारख्या संघटनांना मोठा फटका बसला आहे. 7 मेच्या रात्री भारताच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्य दलाने मोठ्या तोफांचा आणि अचूक क्षेपणास्त्रांचा वापर करत 9 दहशतवादी शिबिरे उद्ध्वस्त केली असता या कारवाईत जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीनच्या आधार केंद्रांना निशाणा बनविण्यात आलं. या कारवाईचा एक व्हिडिओ लष्कराने प्रसिद्ध केला आहे, ज्यामध्ये प्रचंड स्फोटांसह दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त होताना दिसतात. पार्श्वभूमीला देशभक्तीपूर्ण गाणं कदम कदम बढाए जा ऐकू येतं, जे या मोहिमेच्या आत्मविश्वासाचं आणि धाडसाचं प्रतीक ठरत आहे. 8 आणि 9 मेच्या रात्री पाकिस्तानकडून जम्मू काश्मीर व पंजाबमधील विविध भागांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ल्यांचा प्रयत्न झाला होता. या दुस्साहसाला सडेतोड उत्तर देताना भारताने नियंत्रण रेषा ओलांडत दहशतवादी लॉन्च पॅड लक्ष्य केले. या अड्ड्यांचा वापर भारतीय नागरिकांवर हल्ले करण्यासाठी आणि दहशतवादी घुसखोरीसाठी केला जात असून भारतीय सैन्याच्या या तात्काळ कारवाईमुळे दहशतवाद्यांच्या मूलभूत संरचनेवर जबरदस्त आघात झाला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.